नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. धन्यवाद. हे बघा, कुंभवडे बाणेवाडीमध्ये आज गौरी पूजन आणि आज गौरी इलेले होत. आता गणपती येऊन पाच दिवस झालेले होत आणि आता तुमका मी गौरीचे कशी पूजन करतात आणि इतर गणपती या व्हिडिओत मी तुमका दाखवणार आहे वाडीतील, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, इकडे विलासवारी गायांचा घर आहे इकडे आणि त्यांच्या मी आता घरी चाललो. इकडे गौरीची काय तयारी करतात ती तुमका आता मी या व्हिडिओत दाखवणार आहे. आणि बघा, त्यांच्या बाजूचा असो परिसर आहे इकडे, कशी फुला मस्तपैकी इलेली आहेत बघा इकडे. असं त्यांचा घर आहे आणि इकडे पूर्वतयारी चालू झालेली आहे गौरीची. आता ही तुमका मी आता दाखवतो इकडे. हे बघा, आमची आजीबाई इकडे काय तयारी चालली आहे बघा. यांच्याकडे आज गौरी आहेत विलासवारी त्यांच्याकडे. तेव्हा आजीबाई काय करतात आधी आजीबाईला विचारतोय. हे म्हातारे, काय करतं काय?
ओसो बनवतोय बाबा.
ओसो बनवतं गौरीचो.
हो, गौरीचो. हा.
गौरी आज तुमच्याकडे येत नाही जोरात?
हा.
हा, बनव बनव. ही अशी तयारी करताय बघा, अशी सुपा असतात आणि का हळद पिंजर लावून अशी पूर्ण ती तयारी करणार. तुमका दाखवणार ते थोड्या टायमात. बघा आजीबाई कशी तयार करतात ती. आता जुन्यातला माणूस म्हणून हीच राहिलेली आहे आमची आजीबाई. बघा कसं काम करतात. आता नवीन पिढी काय काय जमणारा नाही. हे बघा, इकडे पूर्वतयारी चालू झालेली आहे गौरीची हौशाची काय तयारी चालली आहे बघा. आता थोड्या टायमात तुमका गौरीचा भाग दाखवणार तर. ही आजीबाई बघा काय मेहनत घेतात ते बघा इकडे. बघा, अशी तयारी करतात सगळी पूर्ण हौशाच्या हौशासाठी. यावर्षी यांच्याकडे दोन चार नवीन औषध, त्याच्यासाठी ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. अशा पद्धतीत ते आपले प्रत्येक मान असे काढले जातात. हे बघा, हे बघा, आता गौरीची इकडे पूजा चाललेली आहे आणि आता होटी भरणार. आता ही पूर्वतयारी चालू झालेली आहे. आता थोड्याच वेळात पूजा करणार इकडे.
बघा गणपती गौरीची आता पूजा चालू झालेली आहे. ही आमची वारीक बंधू यांची ही गवर आहे इकडे आणि हे स्वतः मालकच विलास वारीक. ही मानाची गवर, आमची गवर म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गौरीचं पूजन चालू झालेलं. बघा आता पूजा चालली आहे इकडे. बघा तुळशीची पूजा केली जात आहे. बघा इकडे पूजा करतात इकडे. हे बघा गौरीची पूर्वतयारी चालू झालेली आहे इकडे. गणपती इलेले आहेत आणि आज गौरी आहेत. त्याच्यासाठी ही आमची वारकीन म्हणून, ललिता वारकीन म्हणून दरवर्षीप्रमाणे याही वर्षी तिने साडी इकडे नेसवलेली आहे गौरिका. आणि हे बघा मस्तपैकी तिने अशी त्याचे निर्ये वगैरे काढलेले आहेत इकडे. हे नाही का निर्येच म्हणतात ना. हे बघा कशी मस्तपैकी डिझाईन आहे बघा. आणि साडी पण छान नेसवला ना तिनं, पूर्ण साडी नेसून झालेली आहे. आणि आता थोड्या टायमात त्यांची तुमका मी आता पूजा दाखवणार आहे कशी पूजा केली जातं. हे बघा अशी तयारी करूची लागतं. हे ओवशे म्हणतात. हे बघा मी आता दीपक कदम यांच्या घरी इलेलो आहे आणि गौरीचं आज पूजन आहे. गौरी इलेले आहेत आणि हे मुंबईवरनं खास आमचे मुंबईकरी इलेले आहेत गौरीसाठी. आणि इकडे हे बघा गौरीची आता आणि गणपतीची पूजाही झालेली आहे. बघा आमचं बानेवाडीतलं संदीप तिरलोटकर, प्रकाश तिरलोटकर, प्रवीण तिरलोटकर यांचा घर आहे इकडे, म्हणजे बानेवाडीचा. आणि त्यांच्याकडे आज गवर आहे आणि गवर ही आता मी तुमका दाखवणार आहे कशी पूजा बिजा केलेली आहे त्यांनी. हे बघा ह्या त्यांचं घर आहे इकडे.
हे बघा, जरा लाईट गेली आहे त्याच्यामुळे पूर्ण व्हिडिओ दिसत नाही सोयना. आणि इकडे होशाची तयारी म्हणतात ती, ही बघा, ही होशाची तयारी केलेली आहे. आणि आता ते इकडे गौरीचं होसं म्हणून भरलं जातं. हे बघा, ही त्यांच्या घरची माणसं तिकडे. आणि यांनी आता ही होसं म्हणून इकडे भरलेलो आहे गौरीचो. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी गौर गणपती इकडे आणलेली आहे आणि मस्तपैकी सजावट केलेली आहे मकराचा. हे बघा, गणराया चांगल्या आसनावरती विराजमान झालेले आहेत आणि गौरीची इकडे पूजा वगैरे झालेली आहे मस्तपैकी. हे बघा, स्वतः मालकच संदीप तिर्लोटकर म्हणून हे खास मुंबईवरनं येलेले आहेत गणपतीसाठी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी येलेले आहेत आणि आता ही होशाची तयारी करतो तिकडे. हे बघा, असं या पद्धतीत होसो भरलो जाता. हे बघा, गिफ्ट म्हणून एक भेट म्हणून अशी एक वस्तू ठेवली जाता दागिन्याची. अशी परंपरा आहे यांच्याकडे, तिर्लोटकर बंधू यांच्याकडे. मस्त की आता गौरीचं विसर्जन. आता ही नवऱ्याची इकडे तिने हळद पिंजर लावून अशी पाया वगैरे पडलेली आहे ती. तिर्लोटकर बंधू यांच्या घरातली पूर्ण फॅमिली, त्यांची आई वगैरे, हे बघा तुमका दाखवते. दरवर्षीप्रमाणे त्यांनी पूजा केलेली आहे गौर गणपतीची सालाबादप्रमाणे. याही वर्षी पूजा झालेली आहे आणि त्यांनी आनंदात अशी गौर वगैरे आणलेली आहे यावर्षी. ही त्यांची आई आहे. हे बघा, हा त्यांचा मुलगा संदीप मुलगा. हे बघा, सुंदर कुडाळकर याचा घर आहे इकडे आणि त्यांच्याकडे आज गौरी आहेत. गौरी उत्सव ह्यो मी आता तुमका दाखवणार इकडे कसे गौरी इलेले आहेत ते आणि त्यांच्या बाजूचो परिसर दाखवतोय. हे बघा, इकडे तुळशी आहेत आणि इकडे एक चवई म्हणून असता. हे बघा, गावी चवई बोलतो तिका. आणि ही चवई आहे, ही चवईची पानावर जेवतात लोक. कशी केळी पाना इलेली आहेत ती बघा. आणि असं त्यांचा परिसर आहे इकडचो भारतो.
बघा सुंदर कुडाळकर यांच्या मी आता घरी चालले आणि तुमका त्यांची मी गवर दाखवते. आज गवर गणपती हे बघा, आज गौरी इलेले आहेत आपल्या घरी आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मस्तपैकी असा डेकोरेशन केलेला. बघा याची पूजा बिजा मस्तपैकी केलेला. असं प्रत्येकजण आपापल्या कोकणात प्रत्येकाच्या घरी असे गौरी असतात आणि ते तो आज उत्सव साजरो करतात. हे बघा मस्तपैकी गणराया विराजमान झालेत आशानावरती. आणि बघा गवर असे. हे बघा मी इकडे आता बाण्याकडे इलेलो, सूर्यकांत बाणे यांच्या घरी इलेलो आहे आणि तुमका मी आता इकडं त्यांचा गणपती दाखवणार आहे. हे बघा दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी गणपती आणलेला, मस्तपैकी मकर यांना बनवलेला योगेश बाणे यांनी. छानशी अशी मूर्ती आहे बघा. गणराया आशानाथ मस्तपैकी फुलांच्या गजरात विराजमान झालेले आहेत. हे बघा आमच्या बाणेवाडीतील प्रकाश बाणे म्हणून खास मुंबईवरून आलेले आहेत गणपतीसाठी. दरवर्षी ते येतात इकडे गणपती का आणि याही वर्षी तो त्यांका तुमचो मी गणपती तुमका दाखवणार आहे इकडे. हे बघा गण-, गणराया विराजमान झालेले आहेत आशानाथ मस्तपैकी असे आणि यावर्षी आरशी मस्तपैकी बनवलेलो आहे त्यांनी. हे बघा आमचे बाणे बंधू खास मुंबईवरून आले आणि त्यांना मी जरा गणपतीबद्दल जरा माहिती विचारतोय. हा आनंद तुम्ही कोकणात कसा घेताय आणि गणपती कसा साजरा केला आहे त्याच्याबद्दल जरा माहिती सांगा.
कसं आहे माहिती आहे काय, गणपतीसाठी यायचं कोकणात म्हणजे ते जे दोन तीन महिने अगोदर एवढी आतुरता असते की आपल्या गावाला जायचं आहे, गणपतीचं डेकोरेशन करायचं आहे, हे करायचं, ते करायचं आहे.
हां.
परत गाडी कोकणातून या भर पावसातून यायचं म्हणले की एवढं टेन्शन होतं की विचारू नका, की अक्षरशः मग मनात ठेवलेलं की गणपती बाप्पा आपल्याला व्यवस्थित घरपर्यंत पोहोचवतील, त्या पद्धतीने गणपती बाप्पाने आम्हाला व्यवस्थित घरपर्यंत पोहोचवलं आणि स्थापना पण झाली, नैवेद्य वगैरे आले, प- सगळे कार्यक्रम व्यवस्थित पार आतापर्यंत त्याच्या कृपेने व्यवस्थित पार पडत चाललं आहे.
पोचवलं आहे, पार पडले.
आणि याच्या पुढे पण आम्हाला मुंबईला जायचं असेल तोच आम्हाला व्यवस्थित घरपर्यंत सोडणार.
हं.
तर आम्ही त्यांना ब- नैवेद्य दाखवला, परत फुलं वगैरे आणले, डेकोरेशन छान सुंदर केलं आम्ही आमच्या परीने, आमच्या मुंबईवरून आणलेलं डेकोरेशन केला, नैवेद्य दररोज आ- सकाळ संध्याकाळ आरती, इतका आनंदाचं वातावरण असतं आणि प्रत्येक घरोघरी गणपती असल्याकारणाने आम्हाला फार आनंद वाटतो. आणि इकडचा पावसाचं वातावरण, एवढं सुंदर सृष्टी आहे, सुंदर झाडं आहे तिथे, त्यामुळे आम्हाला अति आनंद झाला. थंडगार वा.
मी रसिका प्रकाश बाणे.
हं.
तर खूप म्हणजे गणपतीला इथे आल्यावर खूप म्हणजे मस्त वाटतं गावाला. इकडे भजनं, टिपरी टिपऱ्या म्हणजे फुगड्या बिगड्या इकडे आम्ही केल्या.
गावी मस्तच वाटतं बघा, कसा हिरवळा ना. हां
आणि ग- गणपतीसाठी एकदम छान छान पदार्थ म्हणजे मोदक, शिरा गोड, काय काय सगळं म्हणजे असं करून गणपती घातलं.
हां हां
अजून पण करू. अजून एक दिवस आहे गणपतीचा विसर्जनाचा, तर अजूनपर्यंत सेवा करून त्यांनी सेवा करून घेतली, आम्ही केली आणि बरं वाटलं गणपतीला आल्यावर गावाला.
हो हो
आणि आम्ही पहिल्या टायमाला आलो, म्हणजे फर्स्ट टाइम आलेलो आहे आम्ही गावाला.
हां हां हां
अजूनपर्यंत तरी आमचे काका काकीच यायचे गणपतीच्या उत्सवाला.
हां
तर ह्या वर्षी काय माहिती गणपतीनेच आम्हाला इथे त्याच्या सेवेसाठी आणि त्या- हा सेवा करण्यासाठी त्याने आम्हाला इथे बोलवून घेतलं आणि ते आम्ही आलो इथे आणि खूप छान वाटलं.
हां आणलं तुम्हाला सेवा करण्यासाठी. छान वाटतंय ना कोकणात?
हा, खूप म्हणजे एकदम मस्त प्रसन्न, मन एकदम प्रसन्न झालं एकदम छान वाटलं.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. आता यांची मुलगी आहे. तुझं नाव कसं?
माझं नाव श्रेया बाणे.
शयाबाने. ही आता क- हां हां
आणि नमस्कार. तर हे आमचे यूट्यूबर सुभाष गुरव, अ, Kokani RAJA, जे आम्हाला अ, हर एक अ, ह्याचे व्हिडिओज दाख हे करत असतात आणि मुंबईला आम्ही बसून सगळे व्हिडिओज पण बघतो, तर आम्हाला सगळी माहिती पण भेटते आणि आम्हाला आनंद पण होतो.
हां हां
तर अ, ह्यांचे खूप खूप हा आभार आम्हाला व्हिडिओज सगळे अ, हे कर केल्याबद्दल. आणि आज आमच्या घरी गणपती बसला तर आम्हाला खूप आनंद होतो आहे. आम्ही सगळं डेकोरेशन पण केलं मस्तपैकी, सगळं अ, आरत्या पण करतो आणि अ, नैवेद्य दाखवतो, मिळून बसून खातो, जेवतो वगैरे, मोदक वगैरे दाखवले तर आम्हाला खूप आनंद होतो आहे.
धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल. नमस्कार, मी सुभाष गुरव. माझं यूट्यूबचं चॅनेल आहे Kokani RAJA आणि हे माझे सबस्क्रायबर होत खास आमचे प्रकाश बाणे म्हणून आणि या वहिनी. यांनी खरोखर माझे व्हिडिओ आवर्जून बघतात ते मुंबईचा, असे ते सांगतात. आज मी त्यांच्या घरी गेलेलो आहे, त्यांनी आम्हा माका निमंत्रण केलेलं, त्याच्यासाठी मी इकडे गण गणरायाच्या दर्शनासाठी गेलेलो आहे आणि खरोखर ते आवडीन व्हिडिओ बघतात माझे, त्यांना मी धन्यवाद देतो. गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
हे बघा भूषण बाणे यांचं मी तुमका आता गणराया दाखवतो इकडे. मस्तपैकी इकडे आरस वगैरे बनवलेलं आहे त्यांनी या वर्षी जण खास ते मुंबईवर इलेले होत. आता आता ते भजनात गेलेले तिकडे, तुमका त्यांचा गणपती दाखवतोय मी इकडे.
हे बघा, असं मस्त की मूर्ती आणलेली आहे वर्षीची. हे बघा, भिकाजी बाने यांचं मी तुमका आता गणराया इकडे दाखवते कसे विराजमान झालेत गणराया. हे बघा, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी मूर्ती आणलेली आहे चांगली मस्तपैकी. बघा मूर्तीच. हे बघा, मिनात बाने याच्यात आम्ही घरी चालले आणि गणपती तुमका दाखवणार इकडे आणि त्याच्या दर्शन घेऊन चाललेलो आहे मी इकडे. आता त्यांच्या बाजूचा परिसर दाखवते तुमका इकडे. बघा, गोंडे बिंडे मस्तपैकी लावलेले तिकडे फुलझाडा. हे बघा, मस्तपैकी फुलझाडा लावलेली आहेत. आणि मी आता त्यांचा गणपती तुमका दाखवणार इकडे. हे बघा, स्वतः मालकच मीनात बाने. आणि हे बघा, आता आशानावरती विराजमान झालेले आहेत गणराया. या वर्षीचं डेकोरेशनसुद्धा मस्तपैकी त्यांच्या पोरग्याने बनवलेलं, मुंबईत इलेलो पराग म्हणून, परागच नाव ना रे, पराग बाने म्हणून.
हो, परागच आहे.
या वर्षीचं बघा डेकोरेशन मस्तपैकी बनवलेलं त्यांनी. आणि आता थोड्या टायमात ते पूजेक सुरुवात करणार आहोत. आजचो तिसरो दिवस हा आणि तुमका घरोघरी जाऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन हे व्हिडिओ दाखवणार आहे गणपतीचे. हे बघा, असं त्यांनी मस्तपैकी मकार यावर्षी बनवलेला आणि हे स्वतः मालक होते बघा. आणि हे बघा, मी आता धोंडू तांबे यांच्या घरी गेलेले आहे, त्यांचं गणराया तुमका मी दाखवतोय. आणि इकडे डेकोरेशनही मस्तपैकी केलेला आणि हे स्वतः मालक होते बघा. इकडे पूजा चाललेली आहे आता गणपतीची. हे बघा, गणराया विराजमान झालेलेच आशानावरती. हे बघा, मालक स्वतः आता इकडे पूजा करतात.